सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस, एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. सध्याच्या काळात वाढदिवस, सण आणि नवीन वर्ष मोठ्या खर्चाने जल्लोषात साजरे करण्याची प्रथा वाढताना दिसत असताना समाजाला सकारात्मक दिशा देणारा एक आदर्श उपक्रम येवला तालुक्यातील एरंडगाव येथील रामदास अण्णा पाबळे यांनी राबविला आहे. आपला नातू श्रेयश प्रकाश पाबळे याचा वाढदिवस तसेच नवीन वर्षाचे स्वागत त्यांनी अगदी वेगळ्या आणि प्रेरणादायी पद्धतीने केले. या उपक्रमाअंतर्गत मुखेड गटातील परिसरातील विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वही, pen, pencil, rubber, compass box, sketch pen यांसारखे आवश्यक शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनेक गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यामुळे आनंद आणि समाधान दिसून आले. वाढदिवस आणि सण हे केवळ स्वतःसाठी न साजरे करता समाजासाठी काहीतरी देण्याची संधी असते, असे मत रामदास अण्णा पाबळे यांनी व्यक्त केले. समाजसेवेचे संस्कार नातवामध्ये रुजावेत, शिक्षणाचे महत्त्व समजावे आणि गरजू विद्यार्थ्यांप्रती संवेदनशीलता निर्माण व्हावी, हाच या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे रामदास अण्णा पाबळे यांनी सांगितले.
प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या पाबळे कुटुंबियांच्या वतीनं मी आज मुखेड गावी माझ्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त मुखेड शाळेला शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असताना सर्व ग्रामस्थांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी आपल्या मीडियाचं पण स्वागत करतो की ज्यांनी आम्हाला एवढं मोठं सहकार्य दाखवलं. या सहकार्यातून आम्ही किमान गावागावात, मनामनात पोहोचतो, याचं मला खरंच एक अभिमान वाटतो. अशी संधी मला पुढे नातवाच्या वाढदिवसाच्या निमित्त जी काही वाटप करण्याची आली, अशाच नवीन नवीन संधी मिळत राहो आणि मी जनतेची सेवा करत राहो, असं मला या
नमस्कार, मी श्रेयश प्रकाश पाबळे. माझ्या वाढदिवसानिमित्त मुखेड गटातील संपूर्ण शाळांमध्ये शालेय साहित्य व स्कूल बॅग वाटायचा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही हाती घेतला. एरंडगाव बुद्रुकपासून चालू झालेला हा प्रवास आज मुखेड गावी इथं आलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही 21 शाळांपर्यंत पोचलेलो आहेत. अजून माझ्या माहितीनुसार पाच सहा शाळा राहिलेल्या आहेत. लवकर तिथे पण आम्ही पोचत आहोत. आणि वाढदिवस तर आहेच, त्याचबरोबर नवीन वर्ष देखील चालू झालं आहे, तर ते सुद्धा एक नवीन निमित्त इथं आम्हाला भेटलेलं आहे आणि सर्वांनी आम्हाला असं सहकार्य करावं हीच माझी विनंती. धन्यवाद.
PM Shri जिल्हा परिषद शाळा मुखेड येथे रामदास अण्णा पाबळे यांनी अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम राबवला आहे. विद्यार्थ्यांसाठी दप्तर, पॅड वगैरे जे साहित्य, शालेय उपयोगी साहित्य जे लागतं, अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम त्यांनी चालू केला आहे. पूर्ण मुखेड गटामध्ये त्यांनी 20-21 गावं आत्तापर्यंत शाळेमध्ये दिलेली आहे दप्तरं. विद्यार्थ्यांसाठी हा एकदम चांगला उपक्रम असून त्यांना उत्कृष्ट असा त्या उपक्रमाला चांगला पाठिंबा गावकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मिळत आहे.
आमच्या जिल्हा परिषद PM Shri शाळा मुखेड या ठिकाणी रामदास अण्णा पाबळे यांचे नातू श्रेयस पाबळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेतील सर्व आमचे विद्यार्थी 301 विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी दप्तर, त्यानंतर पॅड आणि पेन्सिल वगैरे सर्व जे शैक्षणिक साहित्य आहे, सर्व साहित्य या ठिकाणी येऊन वाटप केलं. आणि जी मुलांना गरज आहे, आमच्या शाळेतील विद्यार्थी हे जवळजवळ गरीब याच्यातून येतात आणि विद्यार्थ्यांना ज्याची गरज आहे ते ओळखून अण्णांनी हा उपक्रम आपल्या या संपूर्ण आमच्या केंद्रातील, देशमाने केंद्रातील सर्व शाळांमध्ये राबवलेला आहे. विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला आणि हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. तरी मी अण्णांचे या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार मानतो.
दादाचा बर्थडे होता आणि मला दप्तर दिले म्हणून मला खूप आनंद वाटला.